शेतसारा असेल, वायदे असतील, ते माफ करण्याचा विषय असेल, ह्या छोट्या मोठ्या गोष्टी ज्या आहेत त्यातून सामान्य कास्तकार हा वंचित राहिलेला आहे. फळबागेचे विषय आहे, फळबागेचे मोठे नुकसान मोठ्या प्रमाणात या 4 महिन्यामध्ये 3 तालुक्यांमध्ये झालेलं आहे. 6 तालुक्यांमध्ये झालं, पण 3 तालुके जे वंचित ठेवण्यात आलेले आहेत त्यांना न्याय मिळण्यासाठी आज आम्ही कलेक्टर ऑफिसमध्ये आलो. कलेक्टर साहेबांची चर्चा केली. त्यांना म्हटलं की तुम्ही जो अहवाल शासनाला पाठवलेला आहे त्याची एक प्रत आम्हाला देण्यात यावी, जेणेकरून आम्ही शासनाला मागणी करू की प्रशासनाने मागणी केल्यानंतर सुद्धा हे 3 तालुके कसे होतात आणि 3 तालुके कसे राहतात. अर्ध्या वाशिम जिल्ह्यावर जो अन्याय झालेला आहे तो दूर करण्याचं काम येत्या काही दिवसात आम्ही करण्याचा प्रयत्न करतो.
तुमचेच तालुके वगळण्यात आलेले आहेत, जाणीवपूर्वक हे विरोधकांना डावलण्याचा प्रयत्न होतोय का? कारण
सार्वत्रिक चित्र जे राज्यातलं आपण बघितलं तर आपल्या जिल्ह्यात 3 तालुके, पण अख्खा जिल्हाही काही ठिकाणी असं लक्षात आलेलं आहे की राज्यामध्ये सगळ्यात नुकसान जास्त म्हणजे वाशिम आणि नांदेड जिल्ह्यामध्ये झालं होतं. वाशिम जिल्ह्यातील 3च तालुके घेण्यात आले ना, अख्खा नांदेड जिल्हा त्या GRमधून गायब आहे. हे एकमेकावर कुरघोडी करण्याचं काम कुठेतरी चालू असल्याचं लांबून आम्हाला दिसतंय आणि याच्यात वास कुठेतरी संशयाचा वास त्यामध्ये निर्माण होतोय. या शासनात कुठेच ताळमेळ नसल्यासारखा विषय आहे. प्रांजळ माने आपले पालकमंत्री, कृषीमंत्री आहेत आणि त्यांना कुठेतरी अडचणीत आणण्याचं काम तर याच्यात नाही ना, अशी शंकासुद्धा इथे निर्माण होते.
ओके, ठीक.
ठीक.